नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळच्या कारवाईत दोघे रंगेहात सापडले. आज दिनांक 3 फेब्रुवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धाडीमध्ये दिग्रसकरांना त्रस्त करून सोडणारे भूमी अभिलेखचे उपअधीक्षक व भूमापक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळच्या जाळ्यात अडकले. यामधील महिला तक्रारदार यांचे सासरे यांनी त्यांच्या मालकीची मालमत्ता तक्रारदार व त्यांचे पती यांना बक्षीसपत्र करून दिली होती. सदर मालमत्ता बक्षीसपत्रानुसार फेरफार करून मिळवण्याकरिता तक्रारदार यांनी संबंधित कागदपत्रे भूमी अभिलेख कार्यालय येथे आशिष शेलोकर, नजूल परीक्षण भूमापक यांच्याकडे सादर केले असता त्यांनी भूमी अभिलेख कार्यालय येथील उपअधीक्षक यांना भेटण्यास सांगितले. त्यावरून तक्रारदार यांनी उपअधीक्षक सखाराम पवार यांची भेट घेऊन फेरफार करण्याबाबत विनंती केली असता त्यांनी मालमत्तेची फेरफार करण्याकरिता तक्रारदार यांना 5000 रुपयाची लाच मागणी केल्याबाबतची तक्रार दिल्याने सदर तक्रारीच्या अनुषंगाने आज दिनांक 3 फेब्रुवारी रोजी पडताळणी कारवाई दरम्यान श्री आशिष शेलोकर, नजूल परीक्षण भूमापक यांनी तक्रारदार यांच्या अर्जावरून फेरफार करण्यासाठी स्वतःकरिता व उपअधीक्षक भूमिलेख Digras यांच्याकरिता 5000 रुपयाची लाचेची मागणी करून लाच रक्कम स्वीकारल्याचे मान्य करून आज दिनांक 3 फेब्रुवारी 2026 रोजी आयोजित केलेल्या सापळा कारवाई दरम्यान 5000 रुपये लाच रक्कम आरोपी क्रमांक 2 आशिष शेलोकर, नजूर परीक्षण भूमापन यांनी तक्रारदार यांच्याकडून पंचासमक्ष स्वीकारली व लाच रकमेतील 2500 स्वतःकडे ठेवून उर्वरित 2500 रुपये आरोपी क्रमांक 1 सखाराम पवार, उपअधीक्षक भूमी अभिलेख यांना दिले असता आरोपी क्रमांक 1 व 2 यांना उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्या कक्षामध्ये रंगेहात पकडण्यात आले आहे. पोलीस स्टेशन Digras येथे सविस्तर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई बापू बांगर, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र, श्री सचिंद्र शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक अमरावती पोलीस व पोलीस उपअधीक्षक Abhay Ashtekar, anti corruption bureau Yavatmal यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Manoj Orke, anti corruption bureau Yavatmal, police निरीक्षक Arjun Ghanwat, anti corruption bureau Yavatmal आणि पोलीस अंमलदार पोलीस हवालदार अतुल मत्ते, सुधीर कांबळे, पोलीस नायक सचिन भोयर, राकेश सावसाकडे, पोलीस शिपाई सूरज मेश्राम, आकाश सहारे, महिला पोलीस शिपाई मयुरी कोल्हे, चालक पोलीस नायक अतुल नागमोत्ते, नेमणूक अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांनी केली. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.